आपण पाहत आहात Rajgad News, सत्यता हीच आमची ओळख. खासदार सुप्रिया सुळे यांनी संग्राम थोपटे यांची उमेदवारी घोषित केल्याचे विधान केल्याने महाविकास आघाडीतील उबाठा गटातील पदाधिकारी नाराज झाले असून सुळे यांनी केलेले वक्तव्य हे चुकीचेच असल्याचे त्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. मुळात मविआकडून अद्यापर्यंत भोर विधानसभेबाबत उमेदवाराचे नाव घोषित केले नसताना असे म्हणणे योग्य नसल्याचे उबाठा गटातील पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. भोर विधानसभेची जागा लढविण्यासाठी जिल्हा प्रमुख शंकर मांडेकर इच्छुक असून त्यांची या प्रकरणावर प्रतिक्रिया आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जीवन सोनवणे यांनी.
खासदार सुप्रिया सुळे यांनी काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं होतं. भोर विधानसभेवरती उमेदवाराची घोषणा देखील त्यांनी यावेळी करण्यात आली होती, परंतु महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या काही शिवसैनिकांनी आता वेगळाच दावा केलेला आहे. यामध्ये शिवसैनिक नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि याच अनुषंगाने आपल्याबरोबर आता जिल्हा प्रमुख असलेले शंकरजी मांडेकर आहेत. काय सांगताल की या भोर विधानसभेवरती शिवसैनिक देखील इच्छुक आहेत काही आणि या ठिकाणी शिवसैनिक नाराज असलेलं देखील पाहायला मिळते. सुप्रियाताईंनी एक वक्तव्य केलं होतं की एकच वादा संग्राम दादा आमचं ठरलंय आता, परंतु आपल्याला असा काही पक्ष आदेश आलाय का?
नाही, आम्हाला अजून तसा काय आदेश आला नाही. खरं तर या भागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी असं वक्तव्य करणे थोडं चुकीचं वाटतं आम्हाला, कारण की शेवट त्या महाविकास आघाडीच्या खासदार आहेत. लोकसभेचे इलेक्शन झालं, त्यांच्या इलेक्शनमध्ये आम्ही मनापासून काम केलं आणि त्यांना मोठी आघाडी मिळाली. परंतु ते गेली दोन बरेच दिवस सर्वच सांगतात की आघाडी मिळाली ती एक्स वाय झेड माणसामुळे मिळाली, परंतु असं काय नाही. ही जी आघाडी मिळाली भोर विधानसभेमध्ये त्यात शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे आणि हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे, हे नाकारून चालणार नाही. आणि त्यांनी जे आज वक्तव्य केले ते आमच्याही मनाला थोडं लागलेलं आहे, कारण की शेवट अजून कुठलाही आदेश नसताना आघाडी होईन न होईन हा विषय नंतरचा आहे. शेवट आम्ही आमच्या ज्या पक्षाचं काम करतो त्या ठिकाणी आमच्या उमेदवार मागच्या दोन टर्मला पाच सहा हजार मतांनी गेलेले आहेत, त्यावेळेस ते सगळे एक संघ होते. आणि मग आता आमचा त्या विधानसभेवर दावा आहे ना, आमची तेवढी ताकद आहे आणि आम्ही हे दाखवून दिलं वेळोवेळी की आमचं तेवढं ताकद आहे. आणि ही विधानसभा पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि आमच्या सर्व प- नेत्यांना विचारून आम्ही या ठिकाणी आम्हाला सोडावी यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार. आम्हाला विश्वास आहे की जागा आम्हाला नक्कीच मिळेल.
आपण यामध्ये असं सांगितलं की आम्ही आजपर्यंत प्रयत्न केले पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करून सुप्रियाताई सुळे यांना निवडून दिले. निवडून दिल्यानंतर की आपण सांगितलं की त्या व्यक्तीनं असं सांगितलं जात आहे की या ठिकाणी जे काही केले ते आम्हीच केले, या ठिकाणी शिवसैनिकांना डावलण्याचं काम होतंय का?
शंभर टक्के होत आहे, असं कोणी एकट्याने केलेलं नाही. आज मग भोर वेल्ह्यातलं मान्य करू आम्ही, चला त्यांची ताकद जास्त आहे, मुळशीत काय मुळशीत तर चालवले शिवसेनेने चालवलेलं आहे ना, हे नाकारून चालणार नाही, ही वस्तुस्थिती आहे.
अ, यानंतर दुसरा असा विषय आहे की याच ठिकाणी आपण देखील इच्छुक असलेल्याचं समजतंय. अ, आपणही मोठ्या ताकदीनं या भागामध्ये दौरे करताय, काय आपलं पुढचं धोरण असेल?
हो, मी नक्कीच इच्छुक आहे. मी मागच्या काळात सुद्धा सांगितलं की मी गेली वीस वर्ष आले राजकारण करतोय. राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते, पंचायत समिती करायची, जिल्हा परिषद करायची, आता विधानसभा करायची. त्या दृष्टीने आम्ही गेले अनेक वर्ष काम करतोय. आणि आता आम्ही तर मी उद्धव साहेब ठाकरे गटात आलेलो आहे, गेले दीड वर्ष झाले. आणि त्याच वेळेस आम्ही ठरवलं की आपल्याला ही जागा लढायची आणि ती जिंकायची. आणि त्या दृष्टीने आम्ही पूर्ण ताकदीने काम करतोय. आणि आम्ही पक्षाकडे सांगितलंय की बाबा ही जागा आपल्याला सुटली पाहिजे आणि आमची ताकदच आहे तेवढी तिथं.
अ, यामध्ये दुसरा एक विषय असा आहे की अ, मागाशी अ, उपजिल्हा प्रमुखांनी असं सांगितलं की चार ते पाच जण या ठिकाणी इच्छुक आहे, मग अ, यामध्ये मग को- ज्याला मिळेल त्याच्याबरोबर आपण राहणार?
आमच्या पक्षात जे काय पाच इच्छुक असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, ह्याच्यात ज्याचा मिळेल त्याच्याबरोबर आम्ही नक्कीच राहू.
अ, यामध्ये अ, नंतर परत मी पुर- अ, फिरून वेल्हा तालुक्यामध्ये झालेला अ, जो प्रसंग होता किंवा ज्या वक्तव्यावरती अ, शिवसैनिक नाराज झालेत, यामध्ये शेवट अ, की जर समजा की अ, हा- आपल्याला उद्धव ठाकरे साहेबांनी आदेश दिला तर त्या पक्षाचं तुम्ही काम करणार का?
आणि नक्की शेवट त्यांचा वि- आदेश आहे, त्याचा विचार करावाच लागेल आम्हाला. पण शेवट आम्हाला विश्वास आहे अशी वेळ आमच्यावर येणार नाही.
या या ठिकाणी आपण पाहू शकतो की अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे आणि हे दावा देखील याच अ, विधानसभा मतदारसंघावरती करणार असल्याचं देखील आपल्याला या ठिकाणी जिल्हा प्रमुख शंकरजी मांडेकर यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. जीवन सोनवणे, Rajgad News, Bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.